तर नमस्कार. तर नेहमीच वाटतं की आपण जर एखादं कार्य केलं तर ती कार्य सफल व्हावं, आपल्या हाताने पूर्ण व्हावं. तर खरंच खूप छान आज आनंदाची बातमी आहे. आपण 6 तारखेला ज्या आजोबांना कात्रजवरून घेऊन आलो होतो, ज्यांना रस्त्यावर बसले तर कोण आहे का नाही की हे माहिती नव्हतं आपल्याला. आजोबांनी सांगितलं होतं फक्त मुलांनी असं असं घराबाहेर काढलेलं आहे म्हणून. तर त्या ह्याच्यावरून आपण आजोबांना आपल्यापर्यंत घेऊन आलो होतो, आपल्या शोध आश्रमापर्यंत. तर खरंच खूप मोठा शोध लागला आणि आजोबांच्या मुलाची माहिती मिळाली आणि मला फोन आला आजोबांच्या मुलाचा, मुलाचा म्हणण्यापेक्षा त्यांच्या शेजारी जे राहतात सर, त्यांचं नाव काय आहे?
वरवडे.
वरवडे सर. तर त्यांनी खूप दिवसापासून व्हिडिओ माझे बघितलेले आहेत आणि ते डेली बघतात व्हिडिओ. तर त्यांनी ते व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच सांगितलं की बाबा, हे बाबा माझ्या घराच्या शेताच्या जवळ यांचं घर आहे, माझ्या मित्राचे वडील आहेत. तर ताई, मी अर्धाच व्हिडिओ बघितला आणि तुम्हाला फोन केला लगेच. तर मी ह्यांच्या मुलांना माहिती देतो आणि तो व्हिडिओ त्यांनी पुढं पाठवला आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या मुलांना कळलं की वडील महिना दीड महिना झालं घराच्या बाहेर पडलेले आहेत. तर त्यांना वाटलं की बाबा असेच कुठल्या तरी हॉटेलमध्ये असतील, काम करत असतील, खात पित असतील म्हणून ते असं बऱ्याचदा झालं होतं त्यांच्याबरोबर, म्हणून ते जरा असे हे झाले. पण ह्या एवढ्या वाईट अवस्थेत असतील म्हणून मुलांना नव्हतं माहिती. एक मुलगा थोडासा मानसिकता नीट नसल्यामुळं त्यांनी त्या ह्याच्यामध्ये आजोबांना बोलला होता वाटतं घराबाहेर जावा निघून म्हणून, पण आजोबांनी ते डोक्यामध्ये ठेवलं आणि आजोबा घराबाहेर पडले. दुसरा मुलगा आहे तो व्यवस्थित आहे. त्यांना कळाल्याबरोबर ते आणि त्यांची मिसेस दोघंही आजोबाला घ्यायला आणि त्यांचा छोटासा नातू आलेत. खरंच खूप छान वाटलं बघून की आज आपल्या एवढ्या आजी आजोबा आहेत आपल्याकडं, आजी लोक आहेत, त्यांचेही घरचे कुठंतरी असंच बघून यावं आणि जे नातवंडामध्ये प्रेम असतं, मुलामध्ये सुनामध्ये जे बघतो आपण घरामध्ये जे आपुलकीचं जिव्हाळ्याचं नातं असतं ते खरंच रक्ताच्या नात्यापेक्षा मोठं काहीच नाहीये म्हणायला गेलं तर. पण आता बघायला गेलं तर काहीच नाहीये. आपण नाही सांगू शकत कुणाच्या भावना, कुणाचं काही दुखवायचं नाहीये मला, खरं सांगते. पण कुठेतरी खूप हरवत चाललंय हे, माणूस माणसाला हा थोडंसं हे करत चाललाय. तर मला आज खरंच खूप आनंद वाटला की आजोबांचा मुलगा आला माझ्यापर्यंत आणि आजोबा पण तयार झाले. पहिलं तर म्हणत होते मला नाही जायचं म्हणून, पण आज आजोबा एका मुलींनी खरं तिच्या मुलाचा वाढदिवस होता आणि आजोबांना नेहरू शर्ट राकेशना त्यांना आणले होते, तर आजोबांना बरोबर बसलेला आहे आणि आजोबा पण जरा असं हे झालं. जायचंय ना? जायचंय? आ?
धन्यवाद मॅडम तुमचं.
होय, जायचंय का?
जायचं
आले का नाही घ्यायला? हा, आनंद वाटला का? आनंद वाटला का? हा, कसं वाटलं आमच्याकडे राहून तुम्हाला?
चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं? मुलीसारखी सेवा केली का मी? का कमी पडले कुठं? हा, रडायचं नाहीये, इथून हसत जायचंय माझ्यापासून. हा, कशासाठी रडताय तुम्ही? काय काय दुःख वाटलं तुम्हाला इथं रडायला? हा, तो मुलगा आहे, मी मुलगी आहे तुमची, रडण्यासारखं काय आहे? हा? तुम्ही रडलात तर मी रडेल. रडू का मी? माझ्याकडून काय चुकलं असेल तर मला माफ करा. हा, नाही, तुम्ही रडायचं नाही अजिबात. तुम्ही हसत आनंदाने घरी जायचंय. आणि मी येणार आहे बघायला बीडला. मी येऊ का तू घरी तिकडं? येऊ? मला साडी चोळी करणार नक्की? हा, तुम्ही रडायचं नाहीये. मी तुमच्याकडून साडी चोळी घ्यायला येणार आहे आणि मला पाहिजे.
बर.
नक्की?
हो, नक्की करीन.
घर सोडून नाही जायचंय.
नाही.
ह्या मुलीसाठी थांबायचंय तिथं. हा, आणि मला आल्यावर काय करायचं?
थांबेल. साडी चोळी.
साडी चोळी. हे वादा आहे तुमच्या बरोबर माझा. हा? मला हात नाही जोडायचे, हे वादा आहे. हा?
हो, तुम्ही
मी सगळ्याला सांभाळणार, तुम्ही इथली काळजी करू नका. एवढे अटॅच झालेत ना माझ्या बरोबर, ह्या इथल्या सगळ्या माणसांबरोबर, तर मी इथं सगळ्यांची काळजी घेईन. आणि तुम्ही मेन घरातून बाहेर जायचं नाही.
नाही कुठे जात नाही.
ताणतणाव आहे जीवनामध्ये, धावपळ येतात, तर ह्या गोष्टींमुळे मुलाकडून ते होता कधीतरी, पण नाही, मुलालाही समजून घ्या, तोही चांगला आहे. हा, तर खरंच खूप छान वाटलं पुनर्वसन करून, कारण आजोबाला रडायला आलं म्हणून मला तर नेहमी दुःखच आहे, पण मला आज खूप छान वाटलं की
अंगणवाडीतनं तुम्ही बाहेर तुम्ही सुद्धा.
हा हा, सगळं केलंय. तर चांगलं झालं आज. आणि खरंच दादा धन्यवाद तुमचे की तुम्ही लगेच आलात. पण माझी आजी काही लोक दुखवले होते की आजोबांना घ्यायला मुलगा आला तर आम्हाला कोण येईल? माझी चकुडी म्हणली मगाशी की आम्हाला कोण घ्यायला येईल का? तर मी आहे की. मला सोडून जायचंय का?
त्यांची
मला सोडून जायचंय?
नाही नाही.
तर मला सोडून नाही जायचंय. तर आज आजोबा आजोबांच्या घरी जात आहेत, तर आजोबांची काही रक्कम होती माझ्याकडे, आजोबांचे पैसे होते, कोणाला मागितले नव्हते आजोबांनी, पण तिथल्या लोकांनी आजोबांना दिले होते. तर ही रक्कम आहे, हे तुमची, हे तुमच्या खाऊ आणायचं. हे किसा रिकामा घेऊन नाही जायचा मुलीच्या घरून. आणि मी आल्यावर मला काय करायचं माहित आहे ना? इकडच्या खिशामध्ये चिल्लर ठेवायचं आणि तिकडच्या खिशात नोटा, आणि मला आशीर्वाद द्यायचा.
हा.
काय काय आशीर्वाद देणार? फक्त मुलांचं चांगलं होऊ द्या म्हणा.
तुम्ही तिथं शाळा शाळा
ही शाळाच आहे, माझी शाळा ही.
तुम्ही ओळख ओळख दिली.
तर जात आहेत आजोबा. तर कोणीही म्हणजे असं वाईट विचार करू नका की मुलांनी का बाहेर पाठवलं, मुलांविषयी किंवा त्यांच्या घरच्यांविषयी असं कधी बोलू नका कोणीही कमेंटद्वारे कशाद्वारे. कारण आज आले आजोबांना, आजोबांची काही वस्तुस्थिती पण आम्हाला कळाली, मुलाची पण कळाली. काही दोन्हीकडून चुका असतात, जसं नाण्याला दोन बाजू असतात तसं माणसाला दोन बाजू असतात.
बाबा, तुम्हाला चांगलं वाटलं का इथं?
आता म्हणजे सगळ्याला दुःख वाटायला चालले तर आजोबा, कारण आजोबांनी कसलाच त्रास दिला नाही आम्हाला, म्हणजे एकदम असून नसल्यासारखे होते आजोबा. तर ते मधीच बोलते मी, कारण कोणीही असा गलत हे विचार मांडू नका प्रत्येकाचे, कारण आपल्याला 2-1 सेकंद लागतं लिहून टाकायला, पण पुढच्या मनाच्या माणसाच्या भावना खूप दुखतात. तर आजोबांचे बी थोडे विचार वेगळे आहेत. तर एक मुलगा तसा असल्यामुळं मुलांनी बोलला होता, पण दुसरा मुलगा खूप चांगला आहे, सक्षम आहे आणि त्यांची सूनही चांगली आहे की नाही बाबा?
हा.
त्या मुलाचा मनावर घेऊ नका अजिबात नाही, हा?
हा. हा.
घरातून बाहेर पडायचं नाही, हे वादा आहे तुमचा माझा.
हं. हा.
हा हा.
होय.
तर आजोबा आता चाललेत, आजोबांना निरोप देऊया आपण, चला.
जाऊ नका कुठं.
हा, आज झोपायला डोळे उघडून करा, मग बघायला नाही आज तुम्ही मला बघता.
हा.
आणि कुठे जाऊ नका एवढ्या एवढ्या गोष्टी.
हा.
जाऊ ना कुठं बाबा.
हा.
आनंदात राहावा.
काय त्रास पडला तर ताईंना फोन करा.
हं.
कुठं नको जाऊ दादा.
हो.
हा, चांगलं राहा.
तुमचं हा. हा. जाऊ का?
जाऊ नका कुठं बाबा.
हा. आपण झालं मग एक मत घेऊन बरं का?
हा
तुम्ही मी एक झालो कसं?
हा ना.
हो. एक झालो बघ.
आता काय दिसत. तर आपलं एक काम छान झालं म्हणायचं व्हिडिओच्या माध्यमातून. आजोबा आजोबांच्या घरी गेले, खूप छान वाटलं. आणि असंच या व्हिडिओच्या माध्यमातून ज्यांना कुणाला वाटेल की बाबा हे आमच्या शेजारी पाजारी कोणीतरी आहे, काका मावशीचे कोणीतरी आहे, तर त्यांनी खरंच ओळख पटवावी. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून चांगली कामं व्हावे आपल्या हातातून, प्रत्येकाचे नातेवाईक भेटायला यावं, सापडावं आणि प्रत्येकाने घरी घेऊन जाण्याचा विचार ठेवावा, म्हणजे ते खूप आनंदी राहतील, राहिलेलं उरलेलं आयुष्य आनंदाने जगतील. तर आजोबा एकदम आनंदी झाले होते नातवंडाला वगैरे त्यांच्या बघून, तर छान वाटलं आणि हीच सेवा हाताने घडावी. पण आजोबा खूप चांगले होते, 10-12 दिवस होते, अजिबात त्रास नव्हता, काही नव्हतं. आणि माणसाला एकदा माणूस आपण एकदा हे झालो की दुःखही वाटतं, पण त्यांच्या घरी गेलेलंच खरंच चांगलं, त्यांच्या हे राहिलेलं घरी जाऊन तर खरंच खूप मस्त वाटलं आजचं. तर खरंच मनाला समाधान वाटलं की काहीतरी आपण केलं आणि आजोबा आजोबांच्या घरी गेले. तर असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.